गणेश उत्सवानिमित्त सुप्रसिद्ध संगीतकार वैशालीताई सामंत यांचा कार्यक्रम आपण सर्वजण या ठिकाणी आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये त्या ठिकाणी बघतोय आणि त्या कार्यक्रमाचा आनंदही घेतोय. माता भगिनींनो, आज आपण रांगोळी स्पर्धा सुद्धा या ठिकाणी आयोजित केल्या होत्या आणि यामध्ये जवळपास 88 माता भगिनींनी सहभाग नोंदवला. यातली एक सर्वात चांगली गोष्ट जर काय असेल तर 88 पैकी जवळपास 80 रांगोळ्या अशा होत्या की त्या रांगोळ्या निव्वळच रांगोळीने भरलेल्या नव्हत्या, तर त्या माध्यमातून निश्चितपणे बेटी पढाओ बेटी बचाओ हा संदेश देण्यात आला. महिला भगिनींच्या सुरक्षेचा संदेश त्या माध्यमातून देण्यात आला. त्यानंतर माता भगिनी कशा सक्षम होत आहेत, आमच्या लाडक्या बहिणी कशा सक्षम होत आहेत याचाही संदेश या रांगोळीच्या माध्यमातून देण्यात आला. त्याबद्दल आपण जोरदार आपल्या सर्व माता भगिनींचं पुरुष मंडळींनी विशेषतः टाळ्या वाजवून स्वागत करावं, त्यांचं अभिनंदन करावं. आज हा कार्यक्रम होत असताना नक्कीच या bhokardan शहरासह आपल्या तालुक्याला कुठंतरी सांस्कृतिक अंग असलं पाहिजेत या उद्देशाने आपण हा 3 दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. काल आपण बघितलं भरत जाधव निर्मित तू तू मी मी नाटक आणि आपला प्रतिसाद मी त्या ठिकाणी बघितला. पूर्ण वेळ 12:15 वाजेपर्यंत आपण त्या नाटकाचा आनंद घेतला आणि आज वैशाली ताईंचा हा जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय, अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण या कार्यक्रमाचा आनंद घेताय. निश्चितपणे या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यासारख्याला आनंद आहे. आणि उद्या विशेष आमच्या सर्व लाडक्या बहिणींसाठी आपण क्रांती नाना माळेगावकर यांचाही कार्यक्रम या ठिकाणी घेतोय. याच्यातही माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारची नम्रतेची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. मला याची जाणीव आहे की आपण स्वयंपाक करून जेवण आटपून त्या ठिकाणी कार्यक्रमाला येता, परंतु उद्याच्या दिवस सवयीप्रमाणे न येता थोडा स्वयंपाकही लवकर करा आणि जेवणही लवकर करा आणि 7 वाजेपर्यंत या ठिकाणी या, कारण की उद्याचाही कार्यक्रम असाच अतिशय रंगतदार असणार आहे. आणि म्हणून मी शेवटी आमच्या सर्व माता भगिनींना उद्याच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आमंत्रित करतो. आणि आज आमचे सर्व पुरुष मंडळी सुद्धा ही bhokardan नगरीतील सर्व या नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत, त्याबद्दल मी सर्व आमच्या टीमच्या वतीने, पेशवेनगरमधील आमच्या गणेश मंडळाच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.